Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर इथं उभा आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी एक आमरण उपोषण चालू आहे. महादेव विठ्ठल मारकड, विजयाबाई महादेव मारकड, दादा विठ्ठल मारकड, उज्ज्वला दादा मारकड आणि असे बरीच मंडळी आहेत, यांचं या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. दिनांक 17 तारखेपासून म्हणजेच कालपासून हे उपोषण चालू आहे. हे उपोषण नेमकं कशा संदर्भात आहे, यांच्या काय मागण्या आहेत, ते जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
राघू चंद्र मारकड.
राघुचंद्र मारकड. आज तुम्ही उपोषणाला बसलेला आहात. काय मागणी आहे तुमच्या?
आमची अशी मागणी आहे, जी 416 गटावर जे अतिक्रम चालू आहे, झालेला आहे, मला स्वतःला 23 गुंठ जागा येत असून मला पाय ठेवा सुद्धा त्याच्या जागा नाही. मला एक मुलगा लहान आहे, 5 वर्षाचा, पाचवीला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आपण एवढं करून बी त्याच्यासाठी आपल्यासाठी जे स्वतः जमीन असून सुद्धा जमीन नाही, हे अतिक्रम हटवलं पाहिजे. जे आता ज्याच्या नावानं नाही ती सुद्धा माणूस विकून पैसे घेऊन मोकळं झालंय, परत बांधकामं चालू झालेत, मग त्याच्यावर काय ते पर्याय शासनाने काढला पाहिजे ना.
खरेदी विक्री चालू झाली.
खरेदी विक्री चालू झाली ना, एक जणाच्या नावावर दुसऱ्या तिऱ्यात माणसाने जी काय जण पैसे घेऊन हडपायचे सगळ्या गोष्टी.
नेमकं या जमिनीवरती अतिक्रमण कोण केलं त्याचं नाव सांगतील का?
सगळे गावची पुढारीच ग्रामस्थ लोकच आहेत.
नाही, नाव सांगा ना, ग्रामस्थ असू द्या किंवा प्रतिष्ठित असू द्या, त्यांची काय नावं सांगता येतील का?
हीच प्रतिष्ठित लोक गावचीच.
म्हणजे तुमच्या गावातल्या प्रतिष्ठित माणसांनी, नागरिकांनीच गावावरती अतिक्रमण केले.
हा, अतिक्रम केले जी पुढारी लोक आहेत त्यांनीच.
अरे वा. तुम्ही काय सांगताय बाबा? तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव महादेव विठ्ठल मारकड.
बर.
हे पूर्ण 416 गट नंबर माझ्या नावावर असून हे मोठं खातं असल्यामुळे सरकारी स्कीममध्ये मी कुठल्या बसत नाही.
हा. बर.
आणि हे कोर्टात जो 15 वर्ष झाला दावा चालू आहे.
किती एकर क्षेत्र तुमच्या नावावर आहे?
4.5 एकर आहे.
4.5 एकर.
म्हणजे पूर्ण 18 एकर माझ्याच नावावर आहे, पण माझ्या हिशेल त्यातील 4.5 एकर येते.
त्याच्यावरती बर. म्हणजे टोटली 18 एकर जमीन तुमच्या नावावरती आहे, परंतु 4.5 एकर तुमच्या हिशाला येते.
हा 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 हिशेल येते.
आणि अतिक्रमण कोणी केले?
अतिक्रम आहे गावातल्या गावगुंडांनी, भावकीनी.
तुम्ही काय तक्रार वगैरे दाखल केली का?
साहेब, 15 वर्ष झालं कोर्टात दावा चालू आहे. 2023 मध्ये आम्ही उपोषणाला बसलो होतो, तर आम्हाला तहसीलदार साहेबांनी काय बसून दिलं नाही.
बर.
ती म्हणले आपण सामंजस्यानं मिटवू, पण ते काय आले नाहीत आणि परत काय मिटलं नाही आणि आमच्यावरचा अन्याय काय थांबत नाही.
बर. मग आता तहसीलदार वगैरे आले होते का कोण?
कालपासून कुणी आलं नाही, फक्त जंक्शन पोलीस स्टेशनचे एक हवालदार आलते आणि इंदापूरचे एक हवालदार आलते.
आज तुमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
आज दुसरा दिवस आहे.
जर समजा तुमची दखलच नाही घेतली तर तुमचं पुढचं काय ठरलंय?
साहेब, आम्ही हिथंच मरणार, हिथनं आम्ही घरी जाणार नाही.
बर.
म्हणजे तुम्हाला न्याय मिळाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही इथून हलणार नाही.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. बाया पोराशीच बसलो.
आता मला एवढं सांगायचंय, तुमच्या जमिनीचा वाद हा 8 म्हणजे कोर्टामध्ये चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
मग कोर्टामध्ये वाद चालू असताना तहसीलदार साहेब असं तुम्ही उपोषणाला बसलेला आहात. तहसीलदारांनी काय सांगितलं, कोर्टाची केस चालू आहे, तुम्ही बसू शकत नाही, असं काय बोलत का?
हा, काल म्हणले ना आम्हाला, तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू किंवा तुम्हाला बसता येणार नाही, आचारसंहिता चालू आहे. तरी आम्ही येऊन बसलो इथं.
कधी निवेदन दिलं होतं?
हे 12 तारखेला निवेदन दिले आम्ही त्यांना.
म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर दिलं होतं?
अगोदर अगोदर.
अगोदर. तर असंच आपण इथं दुसरे काही बाबा आहेत त्यांच्याकडे जाऊया. बाबा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव विठ्ठल सुखदेव चोरमले. माझी अडचण अशी आहे सर की आमच्या हिश्श्याला गट नंबर 416 मध्ये 4.5 एकर जमीन येते. त्या 4.5 एकरामधून 1 एकर 5 गुंठ माझ्या हिश्श्याला येते. तर विषय असा आहे की ज्यांच्या नावावर आहे महादेव विठ्ठल मार्कड तो द्यायला तयार आहे, पण ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्यामुळं आम्हाला घेता येत नाही. आम्हाला आमचा 15 वर्ष झाला आम्ही वाद खेळतोय, पण तिथं ती तयार राहत नाहीत, येत नाहीत. त्याच्यामुळं आम्हाला ती जमीन महादेव विठ्ठल मार्कड ही देत आहेत तरी सुद्धा आम्हाला ती घेता येत नाही.
म्हणजे महादेव विठ्ठल मार्कड हे तुम्हाला जमीन द्यायला तयार आहे, परंतु जमिनीवर अतिक्रमण केल्यामुळे तुम्हाला ते घेता येत नाही.
तयार आहे दिसतं आमचा आमचा हा. घेता येत नाही. त्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
जर समजा न्याय मिळालाच नाही किंवा तुमची दखलच घेतली नाही.
नाही, आम्ही दखल घ्यायना, ह्याच्यावर न्याय मिळाला म्हणून तर आम्ही उपोषण चालू केलंय.
नाही, मग मी तेच म्हणतोय ना, जर समजा दखलच नाही घेतली तर पुढचा काय निर्णय तुमचा?
तर नाही घेतलं. आम्ही इथनं गेलं का आम्हाला अतिक्रमण काढायचं म्हणलं तर तिथं बी आत्महत्या करण्याची वेळ आहे. त्यापेक्षा आम्ही इथंच आत्महत्या करतो ना. आम्हाला घरी गेलो तर सुखसुखी कोण देणार आहे का? ज्याच्या नाव आहे तो देतोय, ज्यांनी अतिक्रमण केलंय ते देतात का? नाही देत. मग तिथं अतिक्रमण आत्महत्या करण्यापेक्षा आम्ही इथं उपोषण करूनच आत्महत्या करतो ना. शासन जर आम्हाला न्यायच मिळत नसेल, 15 वर्ष आम्ही न्यायासाठी न्यायाची वाट बघतोय, त्या प्रतीक्षेत आहे, न्याय मिळत नाही, ह्याच्यावर काहीतरी मार्ग निघाला पाहिजे म्हणून हा मार्ग आहे. तिथं न्याय आत्महत्या करण्यापेक्षा इथं करतो आम्ही.
तुम्हाला मुलं किती आहेत?
मला 2 मुलं आहेत.
बरं, काय त्यांचं शिक्षण वगैरे?
शिक्षण चालू आहेत.
त्यांचं शिक्षणाचा खर्च वगैरे कसं करताय?
काय सर, अहो फार अडचणी आहेत. आज सध्या सांगितलं तर फार मोठी गोष्ट आहे की एवढी अडचण आहे की नाही सांगणे इतकं बरं आहे. कारण जी जी म्हणतात ना बा झाकली तीच लाखाची उघडली तर लोकाची, हा प्रकार माझा होईल सर. त्याच्यामुळं आहे हेच ठीक आहे. फार अडचणी आहेत, फार अडचणीतनं सामोरे चाललेलो आहे आम्ही. कारण एक मुलगा माझा पुण्यामध्ये शिकत आहे, माझी फार अडचण आहे, मी फार अडचणीत आहे. त्यातून मी 15 वर्ष झाला वाद खेळतोय, पण मला ही ज्यांनी अतिक्रमण केलंय ह्यांच्यामुळे न्याय मिळू शकत नाही. तर एकच विनंती आहे तुम्हाला की मला न्याय मिळवून द्यावा, कारण ज्याच्या नावावर आहे त्यांची द्यायची तयार आहे.
आता तुम्ही बोलताना म्हणालात की माझा मुलगा पुण्यामध्ये शिक्षण घेतोय.
हो.
तो शिक्षण घेऊन आता उच्च जर नोकरीला वगैरे लागायचं म्हटलं तर काय त्याची पुढची तयारी केली का तुम्ही?
काहीच नाही सर. आज माझी अशी परिस्थिती हालाकीची आहे की मी रोज
कशामुळे एवढी परिस्थिती हालाकीची झाली, कशामुळे?
मी वाद चालू आहे ना, कोर्ट कचेऱ्या करतोय, न्यायासाठीच भांडतोय, ही वेळ नाही मिळत, म्हणजे कुठलं सहजासहजी होत नाही ना. आज 15 वर्ष झालं दावा खेळतोय, आज 3-4 लाख रुपये गेलेत, आज रोज मोलमजुरी करतोय मी.
कुठनं पैसे आणणार? आज मुलं मला शाळा शिकवायच्यात, इतकी हालाकीची परिस्थिती आहे माझी.
तर बघू शकता मित्रांनो, यांचा मुलगा जो आहे तो शिक्षण घेतोय. शिक्षण घेत असताना या मुलाच्या शिक्षणासाठी अतोनात खर्च करून देखील त्यांना या शेतीच्या वादामुळं सर्व पैसा खर्च व्यर्थ खर्च करावा लागतोय. या ठिकाणी दुसऱ्या काही आपल्या माता भगिनी आहेत, त्यांच्याकडे देखील आपण जाणार आहोत. ताई, तुमचं नाव काय आहे? उज्ज्वला दादा बरं, काय म्हणजे नेमकं कशामुळे बसला तिथं आज?
मार्क. आम्हाला न्याय पाहिजे म्हणून बसलो.
कशासाठी म्हणजे काय तुमचं न्याय नेमकं काय झालंय काय?
आमचं ना आम्हाला रानामध्ये जाग्यात आम्हाला आमच्या नावावर असून आम्हाला जागाच देत नाही, तिथे येऊनच देत नाही ते.
हा. म्हणजे तुमच्या जागेवरती तुमच्या नावावरती असून देखील तुम्हाला तिथे येऊ देत नाही.
आम्ही गेलो. अतिक्रम. हा.
कुणी अतिक्रमण केलंय?
यांनी, गाववाल्यांनी, पुढऱ्यांनी.
गाववाल्यांनी.
हा, पुढऱ्यांनीच केलं.
तर आता जर समजा तुम्हाला न्याय नाही मिळाला तर काय करणार तुम्ही पुढे?
आम्ही इथनं जाणार, आम्ही इथं आत्महत्या करून मरणार. नाही जर न्याय मिळाला तर इथंच राहणार आम्ही.
म्हणजे तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही.
हो, नाही उठणार आम्ही इथून.
तर दुसऱ्या या ठिकाणी आपल्या माता भगिनी आहेत, त्या माऊलींचं काय म्हणणं आहे ते देखील आपण बघूया. मावशी, तुमचं नाव काय आहे आणि तुमचं
विजया महादेव मार्कड नाव आहे. असं झालंय सर, आम्ही जागा धरलेल्या सुद्धा ते येऊन दांडगावशानी काट सरपान टाकतात, उखाणं टाकतात, या पाणी सोडतात, काय घाण पाणी त्यांच्या सांगून आम्ही वैतागून गेलो. या काय म्हणाय गेला, अडवाय गेलं की म्हणतात तुला काय करायचं ते कर्ज आम्ही करणार, टाकणार, आम्हाला कुठलंच न्याय देणार. ती मागं ती आमच्या अंगावनी काट्या कुऱ्हाडी घेऊन आली. एक तर मालक माझं बाहेर कामाला असतात, पोरगा मी आणि आम्ही बाकीची घरी असतो. आणि तुम्हाला सांगते, एक जे गुंड ज्याला गुंठा येतोय ते अर्धा आणि पावणे एकर, एक एकर धरून बसले ते. आणि आम्हाला जे असेल त्यांनी आज आम्हाला 9 गुंठ सुद्धा जागा नाही. मग ह्याला काय आम्हाला न्याय देतात का नाही?
काय तक्रार, पोलीस तक्रार वर केली का?
पोलीस तक्रार आम्ही मागले 2-3 वर्षापूर्वी आम्ही उपोषणाला आलतो इथं, आम्हाला म्हणजे भेटू आलतो, ठोंबरे साहेब होतो बा त्या टायमाला, ते आले करू म्हणले, घेतले, पण कुणी पुन्हा पोलीस पाटलांनी कुणी सुद्धा मनावर घेतलं नाही, आम्हाला काय वाटून दिलं नाही जमीन.
कशामुळे मनावर घेत नाही बरं नेमकं म्हणजे काय तुम्हाला काय वाटतंय का?
कारण त्यांनी जास्त धरल्यामुळे ते आम्हाला मोहर हे करायनात ना, मग हाय तर मग नाही ते आम्ही हे करत म्हणतात. उलट जर आम्ही समजा एखाद्याला म्हणा गेलो तेच आम्हाला धमक्या देतात की तुमच्या दारात आम्ही फास घेऊ. मग त्याच्या नाव गुंठा सुद्धा नसताना हे नसताना
म्हणजे तुमच्या जागेवरती अतिक्रमण करून देखील तुम्हालाच उलट धमकी दिल्या जातात की आम्ही आत्महत्या करू.
हो तेच आम्हाला धमक्या देते, धमक्या देते ते आम्हाला, हो आम्ही आत्महत्या करू म्हणून.
आता काय ठरवलं तुमचं म्हणजे आता उपोषण तर?
काय नाही, आम्हाला जर ह्यांनी न्याय दिला सरकारने, ह्या पोलीस पाटलांनी, ह्यांनी सगळ्यांनी, तर आम्ही नाही तर आम्ही इथं मेलो तरी चालेल, पण आम्ही इथून उठणार नाही.
हा ताई, तुमचं नाव काय हो?
माझं विद्या पांढरं मार्कड.
विद्या पांडुरंग मार्कड. कशासाठी बसला तिथं?
रानासाठी, रान मिळा न्याय मिळा म्हणून.
तुमच्या जागेवर अतिक्रमण
आमच्या मालकाला धमकी दिलती की तुझ्या दारात येऊन झाडाला फाशी घेऊन म्हणून.
काय म्हणून कोण दिलं होतं?
अतिक्रम केलंय त्यांनी.
ऐका की तुम्ही असं आता तुमच्या दारात येऊन जर तुम्हाला धमक्या देत असतील, तुम्ही नावं सांगा ना, नावं सांगा म्हणजे कळेल जनतेला की बा खरं काय नेमकं ते.
हो.
तुम्ही जर असं गुलदस्त्यात नावं ठेवले तर आम्ही कुणाला म्हणजे विचारणार? कळलं पाहिजे जनतेला की बाबा नेमकं काय प्रकार घडतोय ते. कोण तुम्हाला धमकी कोण दिली होती?
धमकी दिली होती दादा मारकडनी.
कोण आहे ते दादा मार्कड?
दादा गुलाब मारकड.
कोण आहे दादा मार्कड?
चुलत दिर आहे.
बर, म्हणजे तुमच्या चुलत दिरानेच तुम्हाला धमकी दिली होती?
हो, नवऱ्याला बोलवून घेऊन दिली ती धमकी.
काय म्हणून?
की तुझ्या दारात तू जर लय मोर केलं तर तुझ्या दारात येऊन फास घेईन म्हणून.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव लता राघू मारकड. सर, मला तर एक बी गुंठा नाही ह्याच्यात. ह्यांना म्हणजे माझा म्हणजे पाय ठेवाय सुद्धा मला जागा नाही. माझं पोरग आहे 11 वर्षाचं. आज माझी म्हातारी घरी आजारी आहे तरी आम्ही इथे येऊन बसलोय कालच्या धरणी. पोटाला माझं पोराचा फोन येतोय सर आम्हाला, पण काय करायचं? आणि इथं आमच्या ध्यान कसलंच द्याय नाही तर.
तिथं आजीजवळ कोण आहे आता?
आजीजवळ माझ पोरग आहे बारक.
त्यांची तब्येत बरी नाही?
हो.
काय होतं?
काय थंडी ताप, फोन आलता आता घरनी. मग आता करायचं काय नेमकं?
आता तुम्ही तू उपोषणाला बसला, तिकडे आजी आजारी आहे,
मग आता काय करायचं?
आता जर
आम्हाला न्याय तर मिळाला ना. गुंठा तर कसला नाही राहणार नाव आमच्या.
मग तुमची जमीन आहे?
हाय, आम्हाला अर्धा एकर जमीन येते.
बर.
पण मला कसलीच जमीन नाही, पाय ठेवाय जागा नाही मला तिथं.
तुमच्या नावावरती म्हणजे तुमच्या हिशाला अर्धा एकर जमीन येते?
हो.
पण तुम्हाला एक गुंठाही जमीन नाही?
नाही, पाय ठेवाय जागा नाही मला तिथं. आता गेली ना जायचं म्हणलं ना तरी मला पाय ठेवाय जागा नाही तिथं.
कोण अडवते?
नाहीच तिथं म्हणते तुझं आणि तुला कुठलं देऊ आम्ही?
तुम्ही म्हणता आता आहे अर्धा एकर.
हाय की अर्धा एकर नाव आहे की, पण नाही ना तिथं धरायत नाही ना जागा, अतिक्रम झालाय.
तहसीलदाराला तुम्ही सांगितलंय का माझ्या सातबारावरती किंवा माझ्या उतार्यावरती अर्धा एकर जमीन मला इथे आहे?
सांगितलंय की तहसीलदाराला, पण काय ऐका नाही
काय म्हणते तहसीलदार? काय म्हणते?
दखल घ्याय नाही तर तिकडे दे त्यांच्या ती मालक आहे.
विठ्ठल मार्कड बोलतोय. माझ्या स्वतःच्या नावावर सातबारा असून देखील अजित आत्माराम पाटील यांनी कंपाऊंड केलंय. दादा गुलाब मारकड माझ्या भावाला आणि चुलत भावाच्या दारात येऊन म्हणतोय मी फाशी घेईन माझं कंपाऊंड उचललं तर.
तर मित्रांनो बघू शकता, गेल्या 17 तारखेपासून म्हणजेच 7 तारखेपासून या सर्व कुटुंबाचं या ठिकाणी अमरण उपोषण चालू आहे. यांची प्रामुख्याने एकच मागणी आहे, यांचं एक टोटली 18 एकराचं क्षेत्र, परंतु प्रत्येकाच्या इशाला अर्धा एकर, 2 एकर, 2.5 एकर, 4.5 एकर असं प्रत्येकी काहीतरी प्रत्येकाच्या वाट्याला येते. परंतु काही गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी, धनदांडग्यांनी या जमिनीवरती अतिक्रमण करून या गोरगरिबांच्या पोटावरती पाय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामॅन संभाजी कांबळेसह मी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.